आपण पाहत आहात Genius Maths channel. शिक्षक भरतीमध्ये विश्वासाचं नाव म्हणजे Genius Maths. दोन हजार टेटची परीक्षा जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये दोनशेपेक्षा जास्त शिक्षक हे जिल्हा परिषदला जॉईन झालेत. याचा रिझल्ट पण तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळेल. आणि हीच परंपरा पुढे कायम करत Genius Maths परिवाराने मागील दोन ते तीन महिन्यापासून TAIT तीन आणि TAIT तीन साठी ऑनलाईन झूम क्लास सुरू केलेले आहेत. विद्यार्थी मित्र हो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून मी वारंवार आपल्या या चॅनलवर, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर, इन्स्टावर सर्वत्र TAIT तीन परीक्षा होणार आहे या संदर्भामध्ये माहिती दिली होती आणि याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात. तर हीच गोष्ट लक्षात घेता शांततेच्या काळामध्ये अभ्यास करण्याचं आव्हान मी सर्वांना केलं होतं. त्या आव्हानाची आज तुम्हाला साक्ष देण्यासाठी हा खास व्हिडिओ आपण पाहत आहात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, Maharashtra State Council of Examination Pune यांची ही साईट आणि या साईटवर आज टेटच्या विद्यार्थ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण जर ही साईट आत्ताही ओपन केली तर तुम्हाला या ठिकाणी ही बातमी पाहायला मिळेल. जे विद्यार्थी टेट परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे या ठिकाणी वाचू शकता आपण, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी TAIT परीक्षा दोन हजार पंचवीसचे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येणार आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेची आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आव्हान करण्यात येत आहे. याचाच अर्थ काय, मी मागं तीन महिन्यापासून सांगतोय तुम्हाला की परीक्षा होणार आहे, तयारीला लागा, शांततेच्या काळामध्ये अभ्यास करा. तीच गुड न्यूज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी TAIT परीक्षा दोन हजार पंचवीसचं नियोजन लवकरच होणार आहे आणि वीस जानेवारीपासून आपण टेटचे क्लास जॉईन केलेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी या क्लासला जॉईन केलंय त्यांचा तर हा शांततेच्या काळामध्ये खूप चांगला अभ्यास झालाय, तुमच्यासाठी पण खूप मोठी संधी आहे. आणखीही वेळ गेलेली नाही. TAIT परीक्षा दोन हजार पंचवीसची तयारी आत्ताही लवकरात लवकर सुरुवात करा आणि लवकरच आपण क्लास सुरू करतोय. एक बॅच आपली ऑलरेडी वीस जानेवारीपासून चालू आहे. वीस जानेवारीपासून वीस फेब्रुवारी, वीस मार्च, आज दोन महिने झालं गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा त्यांचा पन्नास टक्के सिलेबस लाईव्ह पद्धतीने शिकवण्यात आलाय. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, विज्ञान, सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज या सर्व विषयाचे रेकॉर्डिंग व्हिडिओज आपण विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. आणि लवकरच आपण TAIT तीन साठी दुसरी बॅच सुरू करतोय आणि त्याची जाहिरातही तुम्हाला उद्याच मिळेल.
त्यामुळे आपण जर डी एड बी एड धारक असाल तर आपल्याला परीक्षा परिषदेने या ठिकाणी सूचना दिलेली आहे. पुन्हा एकदा सूचना पहा. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचं नियोजन लवकरच. विद्यार्थ्यांनी तयारीला लागलं पाहिजे. आपल्यापेक्षा काही विद्यार्थी पुढे आहेत, तयारी करत आहेत, त्यांच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर आजच Genius Maths क्लास जॉईन करा. गणित बुद्धिमत्ता लाईव्ह पद्धतीने, कारण एकशे वीस मार्काला गणित बुद्धिमत्ता असेल आणि दहा परीक्षा सराव पद्धतीने घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे आजच आपण हा क्लास जॉईन करू शकतात. धन्यवाद. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.